बदलापूर बालिका लैंगिक अत्याचार प्रकरण देशात चर्चिले गेले, ज्यामुळे जनतेचा उद्रेक झाला आणि 9 तास रेल्वे वाहतूक रोखून धरली गेली. याला कारण होते संस्थाचालक यांनी गुन्हा दाबण्याचा प्रयत्न केला व पोलिसांनी त्यांना दिलेली साथ. त्यानंतर आता या गुन्ह्यातील आरोपी नराधम अक्षय शिंदे याला मुंब्रा बायपास येथे तथाकथित एन्काउंटरमध्ये ठार करण्यात आले. यातील वादग्रस्त पोलीस API Santosh Shinde याची मागील इतिहास आणि सगळेच संशयास्पद प्रकरण यामुळे या प्रकरणात शिंदे शिवसेनेला ज्या प्रमाणात लाभ घ्यायचा होता तो घेता आला नाही. कारण झटपट न्याय लोकांना आवडतो. या प्रकरणात सुद्धा सामान्य बुद्धी असलेले नागरिक खुश झाला, परंतु विरोधी पक्षाने विशेषतः ठाकरे सेनेने या एन्काउंटरला एक वेगळा अँगल देऊन लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करण्यात यश मिळवले. त्यामुळे आता हे एन्काउंटर बुमरँग होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सदर वादग्रस्त शाळा भाजप संघाची असून त्याचे फरार पदाधिकारी तुषार आपटे आणि उदय कोतवाल यांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा काटा काढला गेला अशी कथा लोकांच्या मनात घुसवण्यात यश आले असल्याचे सोशल मीडियावरून दिसून येते. त्यात केतन तिरोडकर या पत्रकाराने व माहिती अधिकारी कार्यकर्त्याने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्यात त्यांनी फरार संस्था चालक चाइल्ड पोर्नोग्राफी यात गुंतले असून शाळेतील त्याच काळात बेपत्ता मुलगी मानवी तस्करी यांच्याशी संबंध जोडल्याने एकूणच खळबळ उडाली. त्यामुळे अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरण गूढ झाले असल्याचे दिसून येते. त्यात जर एन्काउंटर प्रकरणी न्यायालयीन चौकशी जर नेमली गेली तर हे प्रकरण युती सरकारच्या अंगलट येण्याची जास्त शक्यता दिसून येते. या प्रकरणात फडणवीस जरी गृहमंत्री असले तरी भाजपाने याला पक्ष पातळीवर जास्त महत्त्व दिले नाही आणि याचं श्रेय घेण्याचे टाळले. त्याचवेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उघडपणे हिरो ठरवण्यात शिंदे शिवसेना आक्रमक दिसली. त्यामुळे हे एन्काउंटर प्रकरण कसे वळण घेते हे पाहणे आता गरजेचे आहे. आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.